नमस्कार मित्रांनो, आम्ही सिंगापूर देशाच्या दौऱ्यावरती आहोत आणि सिंगापूर देश हा एकदम छोटा देश आहे आणि शेजारच्या देशाकडून बऱ्यापैकी मलेशियातून ते पाणी इम्पोर्ट करतात पाईपलाईन. पण भविष्यामध्ये आपण स्वावलंबी व्हावं यासाठी ते तयारीत आहेत आणि म्हणून त्यांनी पूर्वीपासून खूप मोठी तयारी करत आणलेली आहे. सिंगापूर या छोट्याशा देशामध्ये जवळपास छोट्या मोठ्या 32 नद्या आहेत आणि त्या 32 नद्यांवरती त्यांनी जवळपास 1700 धरणं बांधलेली आहेत. ते धरणं अत्यंत, बघा तुम्ही, हिरवगार परिसर आहे आणि पाणी एकदम स्वच्छ सुंदर आहे. कोणाला त्यात काही टाकायला परवानगी नाही आहे. तुम्ही आजूबाजूचा सगळा परिसर बघितला तर कुठेही तुम्हाला आजूबाजूला बंगला बांधलाय, घर बांधलंय, पाण्यामध्ये काहीतरी कोण सोडतंय, म्हणजे ना घराचं पाणी, ना फॅक्टरीचं पाणी, ना दुकानाचं पाणी, कसलंच काही याच्यामध्ये सोडायला बंदी आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या शहराला कधीही पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये, 24 तास पाणी मिळालं पाहिजे. अर्थात मुबलक नाही, मर्यादित का होईना, पण सर्वांना पाणी मिळालं पाहिजे. इथे कधी असं बोर्ड लागत नाही बरं का की पाईप तुटलेला आहे, 2 दिवस गळती आहे आणि पाणी येणार नाही, असं असं काही होत नसतं. इथे सिंगापूर देशाचं जेवढं क्षेत्रफळ आहे त्याच्या 2/3 म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो 65% जागा यांनी फक्त वॉटर कॅचमेंट एरियासाठी राखीव ठेवलेली आहे. वॉटर कॅचमेंट एरिया म्हणजे जिथे पाऊस पडतो ते पाऊस तिथल्या तिथे पकडणे, म्हणजे पर्जन्य जिथं आहे पाऊस कॅचमेंट म्हणजे पावसाचं आपण पाणलोट क्षेत्र जे आहे ते त्यांनी 2/3 ठेवलेलं आहे. म्हणजे सिंगापूर देशाचं जे एकूण क्षेत्रफळ आहे त्याच्या 2/3 म्हणजे 65 ते 70% जागा त्यांनी फक्त अशा डोंगरांना, झाडांना राखीव ठेवली आहे. जिथून जिथून नद्या वाहत आहेत त्या त्या ठिकाणी ते पूर्ण परिसर स्वच्छ ठेवलेला आहे. त्याच्यावर 32 नद्यांवरती त्यांनी 17 असे धरण बांधलेले आहेत आणि कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आणि सगळी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. तुम्ही बघू शकता तलावाची सुंदरता, कुठेच काही तुम्हाला गडबड सापडणार नाही. पाणी पिण्यासाठी म्हणजे डायरेक्टली तुम्ही असं लिफ्ट करून डायरेक्ट हॉटेलपर्यंत, घरापर्यंत गेलं तरी प्रॉब्लेम नाही. एवढं स्वच्छ आणि सुंदर पाणी हे लोक आपल्या नागरिकांना देत असतात. आपल्याकडे पाणी गाळून प्या, उकळून प्या आणि त्यानंतरही दवाखान्यात ॲडमिट व्हा, ही सगळी परिस्थिती असते. मी गेले एक 4-5 दिवसापासून सिंगापूर देशामध्ये आहे. मला कोणत्याही प्रकारचा आजार जाणवत नाही, थकवा जाणवत नाही. जे मी पुण्यामध्ये किमान 8 तास मला झोप घ्यावी लागते, इथं माझी 4 तासामध्ये झोप होते, कारण इथला हवेचा जो इंडेक्स आहे तो 6 आणि 12 आहे. आपल्या पुणे, मुंबई अशा मोठ्या शहरांमध्ये तो इंडेक्स एअर पोल्युशनचा 250, कधी कधी 300 असतो. म्हणजे जीना है तो शहर छोड दो अशा परिस्थिती असतात आणि इथे मात्र जीना है तो सिंगापूर में आओ अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि ह्याला जबाबदार इथल्या राज्यकर्त्यांचं धोरण आहे आणि इथले जे अधिकारी आहेत ते 0% भ्रष्टाचार, 100% प्रगती आणि 0% भ्रष्टाचार असल्यामुळे 100% प्रशासन पारदर्शी आहे, लोकांबद्दल त्यांची जबाबदारी आहेत आणि म्हणून असं नागरिकांना स्वच्छ पाणी आणि स्वच्छ वातावरण, हवा, पाणी सगळं जिथं शुद्ध आहे, विचार शुद्ध आहेत म्हणून इथली हवा शुद्ध आहे, विचार शुद्ध आहेत म्हणून इथलं पाणीसुद्धा शुद्ध आहे. आणि आपल्याला भविष्यातील ज्या काही लढाया कराव्या लागतील त्या याच्यासाठीच की आम्हाला शुद्ध हवा पाहिजे, आम्हाला शुद्ध पाणी पाहिजे.